हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली छान अगदी. आणि तुम्हाला माझ्या हातामध्ये दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बांगड्या दिसत असतील. तर चला असो, गडबडीत घातल्या काल आणि त्या तशाच राहिल्या. लक्षात आलं नंतर घातल्याच्या नंतर थोड्या वेळाने की वेगळ्या वेगळ्या बांगड्या घातल्यात म्हणून, पण तरीही कामाच्या याच्यामध्ये परत घालीन, आता घालीन, नंतर घालीन, थोड्या वेळाने घालीन, असं करत करत तशाच राहिल्या त्या. 2 दिवस हातामध्ये त्या तशाच राहिल्या. तर चला असो, काय नाही होत. सकाळ सकाळ म्हटलं मस्त आज मशरूमची टिफिनसाठी भाजी बनवावं म्हटलं मुलांच्या, कारण ध्रुवला आणि रुद्रला दोघांना मशरूम फार आवडतं. खरं तर त्यांना दोघांना फ्राय आवडतं, म्हणजे क्रिस्पी मशरूम, जे गार्लिक मशरूम मी बनवते ते. पण आता टिफिनसाठी ते चांगलं नाही, गरम गरमच छान लागतं. त्याच्यामुळे म्हटलं इथं भाजीच बनवते. तर गरम पाण्या थोडंसं पाणी कोमट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी इथं मशरूम चांगले साफ करण्यासाठी टाकून दिले, कारण याच्यामध्ये जे कंपोस्ट वगैरे असतं, जे खत ज्याच्यामध्ये मशरूम हे करतात, ते सगळं लागलेलं आहे त्याला. त्याच्यामुळं कोमट पाण्यामध्ये हे थोडं 5 मिनटं ठेवलं ना की छान असं स्वच्छ होतं. आता कुणी कुणी ना गव्हाचं जे पीठ असतं किंवा मैदा किंवा मग बाजरीच्या पिठाची ती भरड, ते चोळून पण साफ करतं मशरूम. पण असं पण होतं, जास्तच खराब असेल तर त्यांनी पण करतात, किंवा जो वरचा लेअर आहे तो जरी काढून टाकला तरी क्लीन होतं. एवढं काही त्याला प्रत्येक मशरूमला पीठ चोळत बसायची गरज नाही आहे. पण आता काही काही जण मी पाहिलेले उडीसामध्ये ते तशा पद्धतीने पण साफ करतात. पण वरचं जर लेअर काढून टाकली त्याची वरची स्किन, तर ते आपोआप साफ होतं, एवढी मेहनत घ्यायची गरज लागत नाही. आणि हे ऑलरेडी म्हणजे एवढं खराब नव्हतंच, फ्रेश होतं. त्याच्यामुळं मग मी नॉर्मलच पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये धुवून घेतलं आणि आता बनवायला घेत आहे. तर वेट लॉसमध्ये मशरूम अत्यंत फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी जर रात्रीचं थोडंसं नॉर्मल मशरूम जरी आपण थोडंसं हे करून खाल्लं ना, तरी पण म्हणजे त्याच्यात भरपूर मात्रामध्ये प्रोटीन वगैरे आहे आणि खूप छान त्याचा रिझल्ट आहे. पण आता कुणाला आवडतं, कुणाला नाही आवडत, ज्याचे त्याचा आता शेवटी चॉईस आहे. पण मशरूममधून भरपूर असं आपल्याला शरीराला खूप त्याचे बेनिफिट्स आहेत. तर मिळत असेल तर नक्की हप्त्यातनं एकदा दोनदा तरी खाल्लं पाहिजे. आता थंडीमध्ये जास्त मिळतं, जास्त प्रमाणात कुठेही. बाकी एरवीने आपल्या इकडे पहिले मिळत नव्हतं, पण आता डीमार्टमध्ये वगैरे मिळायला लागलेलं आहे, रिलायन्समध्ये वगैरे मिळतंय. तर या मशरूमच्या कम्पेअर जे देसी म्हणजे जे गावरान असतं, जे कुठंही येतं पहा शेतामध्ये, त्याचे असे झुपकेचे झुपके सापडतात, ते याच्या अकॉर्डिंग फार टेस्टी लागतं. म्हणजे नॉनव्हेज पण त्याच्या पुढं फिक्का आहे, एवढी छान भाजी लागते त्या मशरूमची. पण ते असं कुठे आलं पाहिजे, म्हणजे देसी गावठी ज्याला आपण म्हणतो. तर आज सकाळ सकाळ म्हणलं पटापट चला, स्वातीचं तिकडं चहा ठेवायचं काम चाललंय आणि पटपट दोघी स्वयंपाक आवरून घ्यावं, कारण सध्या सेल चालू आहे आणि सेलमुळं इतकी धावपळ होती सगळ्यांचीच खूप. 9 वाजल्यापासूनच तयारी करावं लागते त्या सेलची, सगळे पॅटर्न काढून लावणं वगैरे, कारण प्रत्येक साड्यामध्ये 2-2, 3-3, 4-4, 5-5 असेच पॅटर्न असतात.
काहीत कलर असतात, काहीत नाही. तर ते सगळं पाहून खूप गडबड असते सेलच्या याच्यामध्ये. त्यामुळं चांगलं 4-5 दिवस झाले आपल्या फॅशन स्टुडिओमध्ये मोठा महासेल चालू आहे आणि बऱ्याच ताई त्या सेलचा खूप आनंदाने लाभ घेता येतं. खूप साऱ्या ताईंच्या खूप साऱ्या बुकिंग झाल्यात त्या सेलच्या. तर त्याच धावपळीमध्ये थोडंसं एक 4-5 दिवस आहेत, 4-5 दिवस गेलेत आमचे. आज तुमचे दाजी पण खाटूश्यामला गेलेले येणार आहेत. खूप सारी शॉपिंग पण त्यांनी करून आणलेली आहे. तर मग आता आल्यावर पाहू, आम्ही तर एक्सायटेड आहोत शॉपिंग पाहण्यासाठी. तर आल्यावर पाहू आता नेमकं काय काय शॉपिंग करून आणली आहे. तर मग इथं पटपट आवरून घ्यावं म्हणलं, तोपर्यंत आमचा सगळा स्टाफ येतो. आता बरंचसं काही काम आम्ही इथून करतो. मी शक्यतो तिकडच्या ऑफिसवर असते कधी कधी पेमेंट वगैरे चेक करायला, नाहीतर इथंच बाकी सगळं 80% काम आता इथंच चालतंय. कारण जागा पुरत नव्हती आधी इथं फॅशन स्टुडिओच्या सगळ्या बिझनेसला, स्टाफ वगैरे वाढला बरंचसं काही. तर मग थोडंसं आम्ही बाल्कनीमध्ये पण वाढवून घेतलं आहे आता आणि थोडंसं काम वरतून चालतं. आता तिकडं भरपूर जागा आहे तिकडच्या तुमच्या दाजींच्या ऑफिसवरती, पण तिकडं सगळं पॉसिबल होत नाही जाणं येणं. नाहीतर तिथं तर आरामशीर एवढं मोठं आहे की कितीही स्टॉक बसू शकतो आणि काहीही होऊ शकतो. पण तिथं मेन मीन्स आमचं जायचा यायचा प्रॉब्लेम आहे. आम्ही दोघी जर तिकडं जाऊन बसलो तर मग घरचं इथं कुणी येतं कोण जातं काय म्हणजे लक्ष राहणार नाही. आणि बाबा तरी काय काय पाहणार आहेत, असं किती जरी बसले तरी मुलं शाळेत नाही येतात, त्याच्यामुळं ठीक आहे असं वाटतं कधी कधी येतनंच. कधी कधी विचार येतो जागा पुरत नाही म्हणून तिकडं शिफ्ट व्हायचं, पण मग बाकीचे सगळे विचार डोक्यात आल्यामुळं मग तो डिसिजन आम्ही पुन्हा परत चेंज करतो. तर चला, भाजी इथं छान मस्त मशरूमची झाली आहे. पाणी वगैरे काही टाकलं नाही मी त्याला, त्याचं अंगचंच बरोबर पाणी सुटतं आपाप. आणि एक 10-15 मिनटामध्ये बारीक गॅसवर छान शिजते. आता दोघंसुद्धा आवडीने खाते टिफिनमध्ये. मुलांचा एक हा प्रॉब्लेम आहे, सगळ्याच मुलांचा मला असं वाटतं असणार आहे की आवडीची भाजी किंवा आवडीचा पदार्थ टिफिनला जर दिला तरच ते टिफिन संपवून येणार. आणि जर नावडीचा आपण आपल्या मनाने जर दिलं ना, बापरे, ते खाऊन येत नाहीत. जसं ती तसं ॲज it is tiffin मागं आणतात. असे टोचा मारल्या का ते अर्धी चपाती खायची, बाकीचं तसंच मागं आणायचं. दोघं पण तसेच आहेत, ध्रुव आणि रुद्र. आर्यननी तर तसं कधी केलं नाही बिचाऱ्यांनी, जे दिन ते खाऊन आलेलं आहे. पण ह्या दोघांचं रात्रीच विचारणार की उद्या टिफिनला काय देणार आहे सर, किंवा मग सकाळी उठल्या उठल्या लगेच वरनं खाली आलं की लगेच विचारणार आज टिफिनमध्ये काय आई. ध्रुवचं तर स्पेशल 2-3च पदार्थ, एक तर बटाट्याची भाजी किंवा मग बेसन पोळी किंवा मग असे 2-3 असे पदार्थ किंवा इडली आणि डोसा. ह्या 4 पदार्थाच्या ऐवजी त्याला दुसरं टिफिनला अजिबात नको असतंय. खूप नादीगुडी लावून त्याला द्यावं लागतं. कधी कधी तर भाजी बनवलेली सुद्धा दुसरी बनवावं लागते. आणि रुद्राचं काय असतं, तो म्हणतो मला तेच तेच खाऊन मग मी बोर होतं, मला काहीतरी वेगळं देत जा. आणि सकाळ सकाळ दोघांच्या वेगळ्या आवडीनिवडीचं वेगळं वेगळं बनवायचं म्हणलं ना की मग वेळ पुरत नाही असं होतं. दारात गाडी येऊन थांबते आणि मग उशीर होतो. त्याच्यामुळं मुलांच्या टिफिनचं लय झंझट असते आणि एवढं सकाळी उठून करून द्यायचं, थंडीत खाऊन आलं तर काही वाटत नाही त्यांना. शक्यतो त्यांना असं वाटतं हॉटेलवरनं द्यावं आम्हाला, बाहेरनं आपल्या हॉटेलवरनं इडली किंवा डोसा घेऊन टिफिनमध्ये. पण रोज रोज तरी काय आहे. आणि ध्रुवचं तर आजच म्हणत होता, मी आज इडली घेतो हॉटेलवरनं, नको आहे मला टिफिन, नको बनवून देऊ मला, मला हे नाही आवडत. आणि मशरूम त्याला आवडतंय तरी पण आज त्याचा काय मूड झाला की नाही नाही म्हणला, बनवल्याच्या नंतर वगैरे सगळं म्हणला नाही मला हॉटेलवरनंच इडली घ्यायची. पण म्हणलं नाही बनवलं आता घेऊन जायचं. असं असतं मुलांचं, पहा सगळीकडे तेच आहे, आवडीचं दिलं तर खाऊन येणार आणि नाही आवडलं तर मजबुरीने घेऊन जायचं आणि फक्त थोडंसं एक हे करून यायचं बस. तर चला इथं भाजी छान तयार झालेली आहे. तर चला भाज्या सगळ्या म्हणलं हॉटपॉटमध्ये काढू काढू ठेवाव्यात, म्हणजे गरम राहते ना, ॲटलिस्ट 11-12 वाजेपर्यंत तरी गरम राहतात ना. थंडीच्या दिवशी थंड खायचं अजिबात मन होत नाही. कुठलीही भाजी असो, चपाती असो, भाकरी असो, भात असो, असं वाटतं मस्त गरम गरम लगेच करावं आणि लगेचच खावं. तर तशातली गत आहे. थंडीचं अजिबात नको वाटतं थंड खायला, प्रत्येकाची तीच गत आहे. त्याच्यामुळं मग हॉटपॉटमध्ये ठेवलं की ॲटलिस्ट 2-2.5 घंटे गरम राहतं. तर वरती जाऊन म्हणलं खालचं एकदा आवरलं ना सगळं की मग वरती जावं लागतं, कारण वरती पण बेडशीट हे ते चेंज करायचं, रोजचे बरेचसे कामं असतात. बेडशीट रोज तर नाही चेंज करत, पण एक 5-6 दिवसानंतर तर करावीच लागतात. आणि व्हाईट बेडशीट मेन मीन्स मला स्पेशली लय आवडती, तुमच्या दाजींना पण. का? कारण काय असतं, व्हाईट जर कुठलाही कपडा आपण वापरला तर तो आपण थोडासा हायजीन करायला कंटाळा करत नाही, कारण व्हाईट पटकन खराब होतं. दिसायला तितकं छान दिसतं, सायलेंट कलर आहे मस्त, पण खराब पटकन झाल्यामुळं आपण काय करतो, खराब दिसल्यामुळं त्याला वारंवार वॉश करतो किंवा मग मेंटेन करतो, धुतो. तसंच आता दुसऱ्या डार्क कलरच्या बेडशीट जर आपण बेडरूममध्ये वापरल्या तर आपण म्हणतो हे अजून कुठं खराब झाले नाही, बलकी त्याच्यावरती ती खराब झालेली असली तरी पण दिसून येत नाही, कारण त्याचा रंग डार्क असतो. आता स्वातीच्या रूममध्ये सगळे डार्क बेडशीट असतात, कारण ध्रुव खराब करतो आणि तिला नाही आवडत म्हणजे असे लाईट रंगाचे, तर तिचे सगळे डार्क असतात. आणि माझ्या रूममधले सगळे लाईट रंगाचेच बेडशीट असतात, स्पेशली ब्लँकेट झालं, बेडशीट झालं, मला डार्क कलरचे नाही आवडत, कारण मग 4-5 दिवसामिळून, 3 ते 4 दिवसामिळून ती काढून मी त्याला धुवायला टाकत असते, व्यवस्थित असं ती स्वच्छ होते. तेच आपण डार्क जर ठेवलं तर ते नाहीच, आपण किती जरी ठरवलं ना की उद्या काढायची, परवा काढायची, तरी आपण म्हणतो नाही चट अजून छान आहे, अजून काय कुठं मळालेलं नाही, असू द्या, म्हणजे असं होतं. पण व्हाईट याच्यामध्ये तेच पाहायचा नजरिया बदलतो. थोडं जरी आपल्याला खराब दिसलं की आपण लगेच म्हणतो अरे नाही खराब झाली, काढून टाका. तर असं ज्याची त्याची चॉईस असती, ज्याला त्याला कसं आवडतं त्याच्यावरती डिपेंड असतं. तर सगळं इथं पटपट आवरून सकाळ सकाळ सगळं, कितीही आता वरी बेडरूममध्ये जास्त आपण राहत नाही, जास्त वावर नसतो, तरी पण बराचसा पसारा तिथं सुद्धा होतो. चांगला अर्धा ते 1 तास बेडरूम आवरायला सुद्धा जातं. सकाळ सकाळ सगळ्या वस्तू बाहेर काढून ठेवलेल्या तशाच राहिलेल्या असतात, तर ते सुद्धा सगळं परत व्यवस्थित जागेवरती ठेवावं लागतं. तर एकदा आवरलं की मग बाकीच्या कामांना आपण मोकळं होतो.
वाव, बघ सोनचाफ्याला किती फुलं आलेत स्वाती. वाव, तोड देवाला तोड, बघ ना तू.
हम्म. वा वा वा.
इकडच्या झाडाला येत होती पण आज इकडच्या पण लय आलेत.
हे बघ.
हे व्हाईट वाला आहे स्वाती.
हे चालतो ना महादेवाला. अर ते तर खराब झाला.
ते याच्यात टाक नको, पाकळ्या पण बेडरूम मध्ये ठेवल्या ना लय छान वास येतो सगळीकडे. रूम मध्ये ठेवल्याच्या नंतर 2-3 दिवस सगळेच तोडे बघ, झुपकेचे झुपके आलेत.
हे पांढरा महादेवाला चालतो.
तोड सगळे, ते गळूनच जातील. इतका छान ह्या झाडापाशी जरी आलं ना असं वाटतं इथंच बसून राहावा.
गजऱ्याच्या फुलापेक्षा जास्त छान वास येतो.
मध्ये मी 2-3 फुलं बेडरूम मध्ये नेऊन ठेवले होते, खाली नको गळून देऊ. तर 2-3 दिवस इतका छान असं बेडरूम मध्ये स्मेल, परफ्यूम, असं परफ्यूम मारला का रूम फ्रेशनर वगैरे त्यात थोडंसं मला असं डोकेदुखी होती. पण हे फुलाचा वास लय भारी बाई. सुकलं तरी पण एवढा छान वास येत होतो स्वाती.
हम्म. गुणधर्मच आहेत त्याच्यामध्ये.
मोगऱ्याचं फुलं तर पहिल्यासारखे नाहीच, कुठं कुठंच नाही दिसत पहिल्यासारखे मोगऱ्याचे फुलं. का ग, पहिला मोगरा वेगळाच होता. आता उगाच ते असे कलर मारल्या ग ते तर त्याला वास पण नसतो. ओरिजिनल ते ओरिजिनलच बाबा. आता काय, पहिले तुला आठवतंय का ताई, आपली जिजी कामाला जायची, तिकडून रोज एवढे एवढे फुलं आणायची.
जी जी हा हा.
रोज नित्य नियमाने गजरा होता बाई डोक्याला रोज.
लहानपणी आम्हाला रोज शाळेत गजरे लावून जायचं बाई आम्ही, नाही?
रोज रोज एक दोन शेंड्या, दोन शेंड्या आणि तो गजरा.
मॅडमला पण घेऊन जायचं आणि मॅडमला पण घेऊन जायचं, मॅडम पण खुश नाही <laughs> गजऱ्याने.
पण ते तसा तसा मोगरा आता पाहायला सुद्धा मिळत नाही, माहिती का? नाहीच, कालबाह्यच झाल्यासारखं झालंय.
नाहीच आता. आताच्या मोगऱ्याच्या फुलांमध्ये वासच नाही.
गजरे सुद्धा 30 रुपये 40 रुपयाचं एवढं एवढूसा गजरा आणि त्याला वास नाही, काहीच नाही, काहीच नाही, उगाचच कलर मारल्यासारखा आहे.
जे गजऱ्याला निळीच्या निळ्या निळीमध्ये बुडवतात. निळ जी असते ना कपड्याची, त्याच्यात बुडून आणतात आणि त्या गजऱ्यांना कणभर वास नसतो, कणभर.
त्याच्यापेक्षा ते आर्टिफिशियल लावलेलं बरं नाही?
वाव, किती छान बघ, किती वास येतोय मस्त. सगळे बेडरूम मध्ये नेऊन ठेवणार मी आता. अख्खे अख्खे देवाला वाहू आणि बाकीचे रूम मध्ये. झाड पार वाकलं ना स्वाती आपलं संत्र्याचं झाड.
हा ना, लई संत्रा आल्यात बघू ना आता. मस्त आहेत आंबट गोड. आणि ध्रुवाला तर बापरे, संत्रा स्ट्रॉबेरी किती द्या.
मग ध्रुवाच्या आईला आणि ध्रुवाला सेम आवडतं सगळं.
हा सेम आहे, खरंच सेम आहेत हे दोघ जण. त्यांचं सगळं आवडी निवडी सगळ्या सारख्या सारख्या.
जांभळं होय.
हा याला नाही तिकडे जायचं परत.
याला बघ ना, याला पण किती आल्यात. पण याच्या आहे का अजूक पिकलेला नाही स्वाती, याला आपल्याला डेंगी द्यावा लागणार आहे.
पिकल्या हो हे बघ, बापरे बापरे बापरे, वा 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 वा, किती तोडून किती खाऊन बघ आता असं झालंय बाई.
होय, पिवळ्या पिवळ्या तोडा.
हे बघ, वाव.
थांब थांब, फुलं साईडला करू दे.
भले एका पोटामध्ये जाईना पण आनंद काय आनंदच आहे बाबा.
खुशी.
आपल्या झाडाची संत्री. आता ध्रुव तर नाचू नाचू खाईन आलं तर.
ध्रुवाची आई बी नाचू नाचू खाईन.
नाचा मग, तुमचा व्हिडिओ घेते मी, नाचा.
<laughs>
वाव मस्त आहे. फोडू का एक लगेच?
फोड बाय फोड.
आपण का ग ताई लहानपणी हे घ्यायचं, असं धरायचं आणि डोळ्यावर.
डोळ्यात पिळायचं दुसऱ्याच्या, स्वतःच्या ना, आणि मग फटकी बी खायचो.
हा
हा, तुझ्या दाजीला अजून ना द्यावं असं.
बरं चल पहिले तोडून.
कधी प्रवासात गेलं ना, असं कधी संत्री बिंत्री घेतली ना याच्यामध्ये खायला गाडीमध्ये, तर पटकन लगे डोळ्यात पिळीत माझ्या. एवढी चिडते ना मी, मग लय बोलणे खाते थोडा वेळ. अयो कमन
अयो लय आंबट आहे. बरी पण चल काय नाही.
आंबट गोडच छान लागते संत्रा.
सी जीवनसत्व कसं मिळायचं मग शरीराला? ए चंदन,
अयो चंदन आहे कस्तुरी, काय झालं ग त्याला?
चंदन, चंदनला करमत नाही बाई.
असं काऊन बसला ते?
कस्तुरी आता अंड्यावर बसली. 18 दिवस झाले चंदन कस्तुरी.
चंदू, ए चंदू काका, अगं बाई चंदू काका लईच नर्वस.
अ हिरो, अरे बाबू तू हिरो आहे आमचा जंगल विलाचा.
अगं बाई
आज काय झाला तू लय चुकल्यावानी बसलाय.
गेला पळून हिरो.
दर तुला संत्रा खातो का?
हा मोकळा नाही संत्रा खायला.
आता आवाज नाही देत, काय नाही काय नाही. नाही तर तिचा लय वाजा वाजा असतो, लय आगाव आहे, लय आगाव कस्तुरी.
बाई एक ताईने कमेंट केली ती, म्हणली स्वाती फौजी आल्यावर लय नाराज राहती.
अगं बाय, नाराज काय नाही बाई, नाराजीचा काय प्रश्न आहे? असं कधी होईन का? फौजी आल्यावर, नवरा आल्यावर कुणी नाराज राहीन का ताई?
राहती पण कमून राहती ताईंनो, ते म्हणा ते तिला वेळ देत नाहीत, बाहेर फिरतेत म्हणून.
हा, आता मग त्याच मला म्हणतात का तू तू त्यांना वेळ देत नाही. हा, हा, हा.
घरीच नाही म्हणल्यावर कुठून वेळ द्या आता सांगा तुम्ही. ती त्याच्यावरून राहते नाराज का ती एकदा सकाळी गेल्यावर संध्याकाळीच घरी येते, तर मित्रांबरोबर इकडं तिकडं ह्या नातेवाईका त्या नातेवाईका फिरतीवर, म्हणजे ती कसं जेलमधून नाही काय करा कैदी सुटतो आणि मग तो लई त्याला सगळीकडे जावं वाटत, तशातली गत असते. मग त्याच्यामुळे तिला वाटतं घरात थोडं त्यांनी हा, घरात.
पोपट पोपट. पोपट कसा पिंजऱ्यातून बाहेर पडल्यावर कसा उडतो जिकडं जाईन तिकडं, तसं आहे.
तसं त्यांना त्या तिला वाटत का तिला टाइम द्या, पण ते थांबत नाहीत घरी म्हणून, बाकी काय नाही.
चल चल, तोड फाटाफाटा. भारी घे ना टोकरी. वा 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 वा.
ऐक ना, लई नेऊन काय उपयोग आहे स्वाती, जेवढा
हम्म? नाही नाही, जसं लागन बस झालं, सात आठच घे.
परत येऊन नेऊ आपण.
हा.
ध्रुवाला म्हणा इथं येऊन बस आणि इथंच येऊन खाबाव तोडून.
मस्त आहे ते, एकच नंबर.
तिकडे बघ ते झुपका बघ इकडे.
थोडीशी आंबट आहे पण लय छान आहे, लय छान.
नाही, मला तर आवडती बाई, लय आंबट नाही, बरोबर आहे. हे बघ ते झुपका बघ.
याला आहे ना आपण हे करू, डेंगी देऊ.
काय?
पण ह्या वर्षी ना ताईंनो म्हणतात त्यांना संत्र्याच्या झाडाला, आता तुमच्यापैकी हे बऱ्याच दिवसात, अरे गप आहे बाबा, तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी बागा असतील, पण ह्या वर्षी सगळीकडे संत्र्यांच्या झाडांना लई म्हणजे बार आला होता आणि लई म्हणजे लई संत्रा पण लई आल्यात, आहे का नाही? आमच्या इथं पण आहे वस्तीवरती, तर त्यांच्या याला पण लई संत्र्यांना बार आलेला आहे. संत्राचा ज्यूस वगैरे किती भारी होईल, साखर टाकू नये, अशा नाही खाल्लं तर ज्यूस करू आपण.
पण लय आंबट नाही, बरोबर आहे, संत्रा असंच पाहिजे.
तर चला थोडेफार तोडलेत आणि चल देवाला पण एक प्रसाद ठेवून येऊ.
ध्रुव आणि ध्रुवच्या आता संत्रावरच राहील, आम्ही इथंच बसून येऊ.
आणि हा, संत्रावरच राहा, ठॉय ठॉय करा रात्रंदिवस.
नाही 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 होत ठॉय ठॉय. ती कलवरी माझी बघितलं का?
लय बारीक झाली बाई ती एक. आता येतो मंदिरातून जाऊन, पण पाणी नाही ना आणलं, पाणी न्यावं लागेल.
हाय तिथं पाणी चालू आहे.
चला मग.
इडलिंब.
इडलिंबूचं काय नाही बाई, चला आता काय करते इडलिंबाचं.
अगं लय औषध आहे ते मुतखडा जनावरांच्या पोटात.
हा हे बघा पूर्ण शेवग्याचं झाड इतकं मोठं झालतं, ते एंट्रीलाच होतं. बरेच जण म्हणले तोडून टाका, पण असं काही नसतं, आमची दाजी काही मानत नाही. पण याचे ना लई म्हणजे फुलं लई गळायचे आणि मेन एंट्रीलाच लई खराब दिसायचं ते.
खाली पण फांद्या आलत्या ते झाडाला, गाडीला पण आडवं जायचा, कॅमेरे पण, कॅमेऱ्यावर पण हे झालं सगळं.
हा आणि हा कॅमेरे पण झाकले होते सगळे, मग ते तोडूनच टाकलं. आणि परत बघा किती फुटलंय हे. काय शेवगा असा असतो की ते येडं पीक म्हणतात आमच्या इकडं, ते येडं पीक म्हणल्याच्या नंतर ते नुसतं वाढत चालतं कंटिन्यू. चला चला आता इथं जानकीचा गोठा काय खाली खाली आहे, इथं जानकी काय नाही, त्याच्यामुळं आता वेगळा प्लॅन इथं दाजींचा एक आहे, बघू आता तो ज्यावेळेस सक्सेस होईल त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करू नक्कीच.
आमच्या स्वीटी राणीला बाहेर जायचंय. गेट उघडायच्या चक्करमध्ये इथं बसलेल्या आहेत मॅडम. कधी एकदाच कुणीतरी आत येईन किंवा आतलं कुणी बाहेर जाईन ह्या याच्यामध्ये असती ती इथं टक लावून बसलेली. आता हिथंच तुळस बघा, ही किती हिरवीगार आहे. इथं आपाप आलेल्या आहेत ह्या तुळशी सगळ्या, तर हे किती हिरवगार दिसतंय. मेथी नाही नाही, पल्लवीची नाही ही मेथी, ती यांची यांनी केलेली ना वाट्याने, तेजसच्या मम्मीने आणि त्यांच्या आत्याने आणि त्यांची.
पल्लवी बाईची आणि त्यांची.
चांगली आली बघ ना, हिरवी हिरवी गार मस्त सगळी. काय काय नाही इथून तिथून मेथीच का कोथिंबीर पण आहे त्याच्यात.
दोन चार सारे दिसते, ही लाईन पट्टा दिसतोय सगळं.
आता मेथी थोडी.
ते आहे ना मेन आहे ते झाड जे त्यांनी तोडून तोडून वंड केलं का, ते झाड पाच पाणी बेलाचं झाड होतं आणि हे तीन पाणी आहे, ते पाच पाणी आहे.
हा हा
आणि ते तेच त्यांनी हे केलं. आता पावसाळ्याशिवाय ते फुटणार नाही बघ तू. आणि हे बघ किती आता याचं तोडून नाही तोडलं ना, आता किती छान फुटलंय ते आणि डफाळलंय ते तोडून तोडून त्यांनी फार हे करून टाकलं.
फुटलंय. इकडं झाडांना पाणी सोडलंय बघा मस्त. सगळ्या याच्यात पायपानी ह्या एक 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 एक
झाडांना काही झालं ना लय कस तरी वाटत बरं.
झाडाचं लय आहे बाई त्या दाजीला. हे बघा किती भारी फुटलं हे झाड, काय छान दिसतंय गो हे, हिरवं हिरवं गार मस्त.
हा बघ ना पानन बिनन, हा किती सुंदर दिसतंय ते पान.
हिरवं हिरवं गार झाले पूर्ण, भारी एकदम डफळ. आता इथे केळाचा घडे लक्षात ठेवा म्हणजे झालं. नाही तर जायचे येऊन आपले जंगलविलाचे मेंबर सगळे खाऊन, पक्षी प्राणी जाऊन दे त्यांनी का त्यांना सोडलेले आहेत फळं खायला. आम्ही शक्यतो जास्त फळं तेच खातेत सगळे.
कधी काढायचा का बाई आवळा?
आई साहेबांना बोलून घ्या ना, आई साहेबांना बोलवा <laughs> सुट्टीच्या दिवशी.
लय आवळा बाई नाही पण याला आहे ना काहीतरी आकडा करून पाडावा लागते ना आपल्याला, आणि ना काहीतरी असे झोळी धरावं लागन असे 2-3 जणांना वर पाडावं लागते.
हा खाली वंजळ धरून, नाही तर ते टिकायचं नाही त्याचं.
खाली पडला तर त्याला मार लागणार. हे बघ ना कसं झालंय हे सगळं, हे बघ बघ काळे काळे एकदम.
खाली नाही पडून द्यावा लागायचे, खाली नाही खाली नाही.
हे बघ सगळे तेच झाले तर.
मग तिला आता रविवारी घे बोलून मम्मीला, शनिवार रविवार, आणि जाऊन द्या सगळे काढून. आपल्याला तोडायला आंब्याचा बार. अगं बाई हे कोणता सीझन रे भाऊ, हे बघ. हा
काय माहित कवा आता निसर्गाचं काही करणार राहिलं ताई, तुला सांगते. पहिल्यासारखं नाही, पहिले सगळे सीझन वाईज होत.
अगो इकडं बी ह्या झाडाला बी किती बार आलाय हे बघ.
आता कधी पाऊस येतोय, कधी बी ऊन पडत आहे, कधी थंडी वाजती, कधी गारा पडत आहेत, काय करणार राहिलं.
<laughs>
चला चल चल. दोनदा बार येतो म्हणतेत ना.
अगं दोनदावाला आंबा आहे ह्यो मग.
बघ, आलाय आता याच्या कायऱ्या येणार. अगं नाही ना ताई, बरोबर आहे ना, उन्हाळ्यात कायऱ्या खायला येतात ना. आज काय करते तू, टाइमावरती आलाय बारा, आपणच येडे झालो काय काय माहित.
हा ना, सेल काढू काढू डोके झालेत बधीर आपले.
आणि आपण म्हणतो अगं बरोबर आलाय आपण.
हा हा, बरोबर आलं, आपल्या डोक्यात नाही.
पण येतो ना.
पण थोडा लेट येतो स्वाती, जानेवारी नंतर येतो. आपल्याला लवकर आला म्हणून आपल्या आता आपले तिकडचे गावठी आंबे आहेत, त्याला डिसेंबर जानेवारी नंतर असा म्हणजे बार येतो.
आता एप्रिल मे पर्यंत आता चांगला येईल.
हे लवकर आलाय.
पण आता आहे का ऊन वार ते आपला वारा आणि ते नाही वाऱ्याने बार सगळा पडणार आणि काही उपयोग नाही होणार.
निम्मे आंबे येतात, निम्मे गळून जातात, असं आहे. बार लय गळतो. फणस मोठं झालं का नाही का आपलं? आंब्याला कुठं फणस बघत तू?
झाले झाले.
येडी झाली काय पुरी? आंब्याच्या झाडाला फणस बघती.
अगं हुकले, एवढे झाड आहेत, हुकले ना मी.
उकली.
मला वाटलं तेच आहे. हा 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 हा, क्या बात है. त्याच्यावरती पण एक आहे हो का? मग मागच्या व्हिडिओ मध्ये मी दाखवलं होतं फणस, तर ताई म्हणल्या त्याच्यावरती पण आहे. आणि ते वरचं खऱ्या अर्थाने मी बघितलं नव्हतं.
हाय ना.
बघ किती मोठं झालं. आता याला मज्जा येईन ज्यावेळेस कट करून खाऊ आपण त्यावेळेस.
हक वरच वरती पण आहे.
जॅकफ्रूट मस्त लागते, असं विकत घेऊन खातो.
दोनच आले बाई, दोनच आले का पण साठी.
रत्नागिरी त्या साईडला लय बाई.
अगं उडीस आलं तर आमच्या दारासमोरच होते. कधी बी धप्प दिशी खाली पडायचं, लय पिकून लय मोठे मोठे झाड होते तिथं.
बघ ना फणसाचं झाड लहानपणी सगळीकडं.
अगं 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 गेला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा, कधी विचार नव्हता केला की मोठं झाल्यावर आपल्याच दारामध्ये फणसाचं झाड येईल, त्याला फणस येईल. ते खरंच स्वप्न झालं, स्वप्न साक्षात उतरलं.
मग आपण कापडा दारात गेलो का त्या फणस खायला तरसायचो आपण.
मग
हे बघ,
मस्त. अगं लय आलेत ताई, हे बघ.
पानाला नाही येत ते, वेगळंच काहीतरी. आपण नाही पहिल्या वेळेस फसलो, म्हणलं हे फणस आहे फणस आहे, पण ते पानाला नाही खोडालाच येते ते.
हा हा हा,
ते येत असन पण ते मोठं होत नाही.
बरोबर आहे.
ह्या काय तसे तर लय आलेत मग. हे बघ, ते वेगळंच काहीतरी.
वा वा,
मन मन एकदम ताईंनो इतकं भारी वाटतं ना असं घरच्या झाडांना फळं बघून.
हे तर पिवळं काय हे हे तर काय श्रीनगर टाईप मध्ये झाड झालं काय काय नाही याला चव न धव त्याला.
याला सफरचंद आणायचे का? नकली फुलं नकली सफरचंद आणून लटकवायचे का?
नाही तर काय तसंच करू आपण काहीतरी.
लय छान दिसन.
फोटो ते सेल्फी पॉइंट होऊन जाईल ह्यो एक प्रकारचा.
हा
बघ ना आता हे उगाचच पिवळं झालं.
अगं त्याची गळती चालली. हॅलो बरं, हॅलो बरं, झाड हॅलो.
नको बाई, लई काटे येतं, घुसलं एखादा माझ्या फुट.
नको नको, अगं नाही घुसत ग, नाजूका थोडं हॅलो.
नाजूका नाही अगं, लई काटे ताई.
तुझ्या हातामध्ये ट्रॉली आहे, तू त्याने हलू शकती. अगं स्वाती त्याची गळती चाललेली आहे म्हणून ते पिवळं पडलं. तू खाली बघती का?
मग त्याला वंड व्हायचंय आता. चल
पण मग त्याच्यामध्ये आपण त्याच्या आत असे आर्टिफिशियल ऍपल आणून ठेवू आणि तिथं फोटो काढू मस्त रील बिल. याला याला पाणी आहे का नाही? हाय पाणी सगळ्याला आहे, पण आता फुटलंय बरं का, चाललंय परत हे होत. जळालं तर त्याला किती टाइम लागला बघा यायला ताईंनो. आता सगळं असं हिरवं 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 होऊन चाललं ते. हा हा ना,
वर्ष जाईल ना. इकडं आला हल्लाय.
है ना.
हा बघ.
<laughs>
ए चंदन, परत तोंड भरावलंय भाऊ तू.
चंद्यानी बघ ना तू काय भात खाणं आहे आता.
बघ आता, आता तू हाती मला लागायचं नाही, तू तोंड पुसलं असतं. बघ ना ती चोचन बिचन लहान लेकरासारखं कसं.
चंद अगं स्वीटीचा आणि त्यांचा येऊन भात खाल्ला त्यांनी इथं. हे बघ कसं लपवतोय, बघितलं का?
ए
गेला बाय पळून. त्याला लय जशी दिष्ट होती अजिबात असा राजू आणि कॅमेरा समोर यायलाच नको म्हणतो का रे? ए हा हक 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 बघितलं का? <laughs> तर चला असो ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.